नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये अतिशय मनोरंजक ट्विस्ट आपल्यासमोर लवकरच दिसून येणार आहे आणि आपण ज्या क्षणांची आतुरतेने वाट बघत होतो तो क्षणसुद्धा लवकरच आपल्यासमोर येणार आहे. तर मित्रांनो, ज्यावेळेस या फोटोमध्ये सार्थकने पिवळ्या रंगाचा शर्ट बघितलेला असतो त्यावेळेस आता सार्थकला पूर्णपणे कळून चुकलेले असते की नाही, बाबांचा मारेकरी मनोज दादा नाहीये तर दुसराच कुणीतरी आहे. त्यावरून आता सार्थक व आनंदी या मारेकऱ्याचा शोध घेण्यासाठी चांगलेच पेटून उठलेले असतात. तर आता दोघेही या मारेकऱ्याचा शोध घेण्यासाठी कसून चौकशी करत आणि अशीच चौकशी करत असताना या गाडीमध्ये खूप मोठा फुटप्रिंटचा पुरावा या सार्थकच्या हाती लागलेला असतो. त्यावरून आता सार्थक व आनंदी दोघेही नक्कीच हा मारेकरी दुसराच कुणीतरी आहे हे सर्व काही आता सार्थकच्या लक्षामध्ये येतं. ज्यावेळेस इकडे असं बघायला मिळतं की सार्थक व आनंदी दोघे रूममध्ये बसलेले असतात, त्याच वेळेस मित्रांनो ज्यावेळेस हे दोघे ह्या फुटप्रिंटच्या विषयाबाबत बोलत असतात त्यावेळेस मात्र ही शलाका तिथे या केदारला पाणी आणण्यासाठी येत असते. तेवढ्यामध्ये ह्या सार्थक व आनंदीच्या ज्या काही गप्पा चालू असतात त्या सर्वही शलाका ऐकते आणि शलाकाला समजतं की आता नक्कीच या सार्थक व आनंदीला फुटप्रिंटचा खूप मोठा पुरावा मिळालेला आहे. तेव्हा आता शलाका ही पुन्हा या केदारकडे येते आणि सर्व घडलेला प्रकार या केदारला सांगते. शलाकाच्या तोंडातून हे सत्य ऐकताच या केदारच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. केदारला खूप जाम टेन्शन आलेले असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की सार्थक या आनंदीला बोलत असतो की अजून एक आनंदी मला तुम्हाला एक सांगायचं आहे, कारण मनोज दादाला मंदिरामध्ये ज्या व्यक्तीने प्रसाद दिला होता तो व्यक्तीसुद्धा आपण शोधून काढला पाहिजे. आपण तो एक व्यक्ती जर शोधून काढला ना तर आपल्याला त्यावरून नक्कीच कळेल की ह्या व्यक्तीला नेमकं प्रसाद मनोज दादाला द्यायला कोणी लावला होता. आपण त्याला बोलतं करायचं, कारण आपण त्यामुळे सुद्धा खूप मोठा पुरावा आपल्या हाती लागू शकतो की नक्की याच्या पाठीमागे कुणाचा हात आहे, असे सुद्धा सर्व काही सार्थक या आनंदीला सांगत असतो. तर आनंदी बोलते की हो सर, आता तुम्ही मला जे काही सांगितलं ते सुद्धा अगदी योग्यच आहे, कारण त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला कळू शकतं की नक्कीच बाबांच्या मारेकरी कोण आहे. कारण ज्यावेळेस मनोज दादाला प्रसाद त्या व्यक्तीने दिला होता मग त्या व्यक्तीलाच कुणीतरी नक्कीच बहुतेक पाठवलं असणार आणि त्यामुळेच हे सर्व घडलं असणार असे पण ही आनंदी सार्थकला सांगते. त्यानंतर इकडे असं बघायला मिळतं की आता सार्थक व आनंदी हे पुन्हा या इन्स्पेक्टरकडे येतात. तेव्हा सार्थक या इन्स्पेक्टरला बोलतो की काही पुरावा सापडला का? त्यावर इन्स्पेक्टर बोलतात की नाही, अजून तरी काही पुरावा मिळालेला नाही, परंतु तुमचा कुणावर संशय आहे का? मात्र मित्रांनो सार्थक लगेच या पोलिसांना सांगतो की हो इन्स्पेक्टर साहेब, आमचा एका व्यक्तीवर संशय आहे. आता या केदारचं नाव हा सार्थक या इन्स्पेक्टरांना सांगतो. आता इन्स्पेक्टर बोलतात की काही हरकत नाही, आपण त्यांच्या पायांचे ठसे एकदा चेक करून बघूयात. ह्या फुटप्रिंटवर जे काही ठसे आहेत ते तुमच्या जर संशयित असलेल्या व्यक्तीच्या पायांच्या ठशांना जुळत असेल तर ते नक्कीच आपल्याला काहीतरी मार्ग शोधून सापडेल आणि त्यामुळेच आपण तर खऱ्या गुन्हेगाराला शोधू पण शकतो असे पण इन्स्पेक्टर या सार्थकला सांगतात. आता त्यावरून मित्रांनो सर्व काही खात्री अगदी बरोबर होते आणि आता ठरलेल्याप्रमाणे सार्थक ह्या केदारला खूप काही गोड बोलून या पोलीस स्टेशनमध्ये घेऊन येत असतो. आता सार्थकला कळून चुकलेले असते की केदार एवढा घाबरलाय म्हणजे नक्कीच आता केदारच्या पाठीमागे काहीतरी सत्य लपलेलं आहे. आता हा केदार एवढा घाबरलेला बघून पोलिसांचा सुद्धा डाऊट अजून वाढलेला असतो आणि त्याच वेळेस मित्रांनो ज्यावेळेस ह्या फूटप्रिंटवर जे ठसे असतात आणि सार्थकच्या समोर जे केदारच्या पायांचे ठसे घेतलेले असतात हे सर्व पूर्ण सेम जुळून आलेले असतात आणि यावरूनच खूप मोठ्या भयानक सत्याचा उलगडा पोलिसांसमोर झालेला असतो. कारण अरविंद राजाध्यक्ष यांचा खरा मारेकरी आज पोलिसांच्या समोरच उभा असतो. आता हा केदार इतका घाबरलेला असतो की पूर्णपणे पोलिसांच्या लक्षात येतं की हाच खरा गुन्हेगार आहे. त्याचवेळेस मित्रांनो आता ह्या पोलीस चांगलेच या केदारची कसून चौकशी करत असतात आणि त्याचवेळेस केदारचा खरा चेहरा या पोलिसांसमोर आलेला असतो आणि त्याच क्षणी मित्रांनो पोलीस आता ह्या केदारला चांगलंच बेदमचोप देऊन या केदारची पूर्णपणे कसून चौकशी करून सर्व काही सत्य या केदारकडून जाणून घेतात आणि अखेर केदार सर्व काही पोपटासारखा या पोलिसांसमोर बोलू लागतो आणि बाबांना मीच मारले असे सर्व काही पोलिसांना सांगून टाकतो. आता मित्रांनो सार्थक व आनंदीला खूप आनंद होतो. आता दुसऱ्या दिवशी केसची सुनावणी होणार असते आणि सर्व काही सत्य आता ह्या कोर्टाच्या केसमध्ये समोर येणार असतात आणि त्याच वेळेस मित्रांनो आता मनोज हा निर्दोष असल्याचं सर्व काही आनंदीसमोर आलेलं असतं, सार्थक समोर आलेलं असतं. आनंदी व सार्थक दोघेही या मालती व अण्णांना फोन करून सांगतात तेव्हा त्यांनासुद्धा खूप आनंद होतो. आता आपल्या मनोजची निर्दोष सुटका होणार यामुळे मालती व अण्णा खूप खुश झालेले असतात. दुसरीकडे लीनाला सुद्धा खूप आनंद झालेला असतो. तर मित्रांनो आता ह्या केदार व शलाखाला चांगलाच धडा शिकून आता सार्थक व आनंदी हे आपल्या सुखी संसाराला सुरुवात करणार असतात आणि मनोज व लीना हे दोघेसुद्धा आता सुखाने संसार करणार असतात. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.